ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. आणि मला आठवते आपल्या आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते आपले मिनिस्टर, नाही नाही जे आपले उभे होते, नाही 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 आपलं नाव यार, हे फार माझी वाईट सवय आहे, मला नावं लक्षात राहत नाही. <laughs> पियुष गोयलजी. तो पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे. आणि तेव्हा मी म्हटलं होतं की आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत.